अंगणवाडी भरतीमध्ये मोठा घोळ, विधवा महिलेला 1.5 लाखाची मागणी. तर भरती प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्रभर आता सध्या अंगणवाडी मदतनीस आणि सेविकाताई यांची पदभरतीची प्रक्रिया जोरात सुरू आहे आणि खूप साऱ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथं अर्ज दाखल होत आहेत. कमी जागा असतानाही 25 ते 30 जागांसाठीच 1500-1600 अर्ज दाखल होत आहेत. तर अशाचमध्ये आता एक नवीन जो घोळ आहे तो निर्माण झालेला आहे. घोळ किंवा एक प्रकारचा भ्रष्टाचारच या पदभरतीमध्ये होत आहे काय असं वाटत आहे. कारण की दोन ठिकाणाहून बातमी आलेली आहे. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की संभाजीनगरमध्ये डायरेक्ट ऑडिओ क्लिप मी तुम्हाला दाखवून दिलेली आहे व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा. त्यामध्ये त्यांनी ऑडिओ क्लिपमध्ये डायरेक्ट सांगितलेलं आहे, बोललेले आहेत की आम्हाला 1.5 लाख रुपये द्या, तुमची पदभरती आम्ही करतो. तर अशा प्रकारचे भ्रष्टाचार या पदभरतीमध्ये होत आहेत. आणि आता अशातच आता आणखीनही एक बातमी समोर आलेली आहे, जी बातमी भंडारा तालुक्यामधून येत आहे. तर काय आहे बातमी, कशा प्रकारचा घोळ आहे किंवा कशा प्रकारचा भ्रष्टाचार या पदभरतीमध्ये होत आहे, सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गावंदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भंडारा तालुक्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. खापा, अजिमाबाद व सुरेवाडा येथील भरती प्रक्रियेत मोठा घोळ झाल्याचा आरोप जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते विनोद बांते यांनी केला आहे. तसेच त्यांनी यासाठी 25 तारखेला धरणे आंदोलन सुद्धा केलेलं आहे. जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ वेंदर यांच्या कॅबिनमध्ये उपमुख्य कार्यपालन अधिकारी जयप्रकाश परब यांच्या समक्ष अधिकारी व आक्षेपकर्त्यांची बैठक झालेली आहे. त्यानंतर परब यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. भंडारा तालुक्यातील गट ग्रामपंचायत खापा, अजिमाबाद येथील अंगणवाडी मदतनीस पदासाठी सुषमा जगदीश मेश्राम तसेच अजिमाबाद येथील अंकिता अष्टदीप गजभिये, मंगला अजय घुरे व शालू विष्णू मेश्राम यांनी अर्ज सादर केले होते. सुषमा मेश्राम यांनी अर्जासोबत 12वीची मार्कशीट जोडली होती, तरीसुद्धा त्यांना प्रथम पात्रता यादीमध्ये अपात्र करण्यात आले. सुरेवाडा येथील जे भरती प्रक्रिया झालेली आहे त्यामध्ये भुवनेश्वरी टांगले यांनी सर्व कागदपत्रे जोडली असताना एका गुणाने बाद केल्याचा विरोध व न्यायाची मागणी या धरणे आंदोलनामधून यांनी केलेली आहे. तर बघा, भरतीमध्ये होत असलेल्या या जी भरती प्रक्रिया आहे, ह्या भरती प्रक्रियेमध्ये होत असलेल्या गावातील महिलांना अपात्र ठरवून, बघा ज्या गावात भरती प्रक्रिया आहे त्याच गावातील महिलांना अपात्र ठरवून दुसऱ्या गावातील महिलांना पात्र ठरवण्यात आले आहे. शासनमान्य मॉन्टेसरी सर्टिफिकेटला अमान्य ठरवून याचे गुण देण्यात आले नाही आहेत. तर बघा, ही सुद्धा एक त्यांनी तिथं समस्या सांगितलेली आहे.
एका विधवा महिलेला सुद्धा 1.5 लाख रुपये दिले नाही म्हणून एका गुन्ह्याने अपात्र करण्यात आले आहेत. तर जाणीवपूर्वक घोळ करणाऱ्यांचा पदभार, त्यांचा जो पदभार आहे तो तात्काळ काढण्यात यावा, त्यांना पदाहून कमी करण्यात यावं आणि त्यांच्यावर उचित कारवाई करण्याची मागणी आता या अर्जाद्वारे किंवा मग या आंदोलनाद्वारे त्यांनी केलेली आहे. तुम्ही बघू शकता की खापा, अजिमाबाद आणि सुरेवाडा येथील भरती प्रक्रियेदरम्यान हा जो घोळ आहे हा झालेला आहे. आणि विनोद बांते यांनी जे विरोधी पक्षनेते आहेत जिल्हा परिषद यांनी हा जो मुद्दा आहे हा उचलून धरलेला आहे आणि त्यासाठी धरणे आंदोलनसुद्धा केलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की संभाजीनगरमध्ये स्पष्ट ऑडिओ क्लिपमध्ये तुम्ही स्पष्ट सांगितलं, त्यांनी म्हटलं आहे की आम्हाला तुम्ही 1.5 लाख रुपये द्या, आम्ही तुमची पदभरती या निवड करणार आहोत. तर 1.5 लाख दिले तर तुमची निवड होणार, म्हणजे मग बाकीचे जे आहेत ज्यांचे जे पात्र असूनसुद्धा त्यांना मग घेण्यात येणार नाही आहे, पण पैसे द्या आणि पदभरतीवर तुम्ही रुजू व्हा. अशा प्रकारचा हा भ्रष्टाचार या ठिकाणी होत असताना दिसत आहे. तर मला सांगा आता किती जे महिला आणि मुली आहेत ज्या की खरंच खूप कठीण परिस्थितीमध्ये आपले शिक्षण घेतात आणि शिक्षणाच्या जोरावर त्या पदभरतीसाठी अर्ज करतात, परंतु त्यांची निवड होत नाही आणि जे पैसे देतील त्यांची निवड होणार, म्हणजे हे एक प्रकारचं यामध्ये जे गडबड आहे किंवा भ्रष्टाचार आहे हा होत आहे. तर आता ह्या दोन ठिकाणातला गडबड घोटाळा समोर आलेला आहे, पण इतरत्र सुद्धा हा घोटाळे असेच होत आहेत की काय असा प्रश्नचिन्ह उभा आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.